काटेरी झुडपात टाकलेल्या नकोशीला देविदासाचे अभय, आबासाहेबांनी दिली मायेची ऊब, वाचवले नवजात अर्भकाचे प्राण. लातूरच्या चाकूर तालुक्यातील अजनसोंडा बुद्रुक येथील ही घटना आहे. सोमवार दिनांक 8 जानेवारी 2024 सायंकाळी 7च्या सुमारास नृसिंह मंदिराच्या शेजारी असणाऱ्या एका झुडपामध्ये एक नवजात अर्भक आढळून आले. स्त्री जातीच्या या अर्भकाला कपड्यात गुंडाळून त्यावरती दगड ठेवून कोणीतरी निर्दयीपणे याला फेकून देण्यात आलं होतं. सायंकाळी 7च्या सुमारास मंदिरात दिवा लावण्यासाठी जाणाऱ्या एका महिलेला नवजात अर्भकाच्या रडण्याचा आवाज आला आणि हे पाहून या महिलेनं सदरील घटनेची माहिती गावातील तरुणांना दिली. पाहता पाहता बघ्यांची गर्दी झाली. इस्माईल शेख, तुळशीदास माने, आबासाहेब संग्राम माने यांनी या घटनेची माहिती गावचे सरपंच देविदास शिवाजीराव माने यांना तात्काळ दिली. नवजात बालकाची हालचाल पाहून सरपंच देविदास माने यांनी त्या नकोशीला अभय देत आबासाहेब व इतरांच्या मदतीने चाकूर येथील प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ लक्ष्मण कोरे यांच्या कोरे हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी घेऊन आले. क्षणाचाही विलंब न करता डॉक्टर कोरे यांनी बालकाची तपासणी केली. यात बालकाला कुठे मार लागला आहे का, खरचटले आहे का याची जाणीवपूर्वक चौकशी करून त्या बालकाला स्वच्छ केले व लॅक्टोजन हे कृत्रिम दूध त्या बालकास पाजण्यात आले. काही काळ नवजात बालकास डॉक्टर कोरे यांच्या निगराणीखाली ठेवण्यात आले होते. बाळ हे अगदी तंदुरुस्त आहे. सदरील बाळ हे अगदी 2-3 तासापूर्वी जन्मलेले असून या बालकाची पूर्ण वाढ गर्भाशयात झाली असल्याची माहिती डॉक्टर कोरे यांनी महावार्ता न्यूजशी दिली. घडलेल्या घटनेची हकीकत महावार्ता न्यूजशी सरपंच देविदास माने व आबासाहेब संग्राम माने यांनी स्पष्ट केली आहे.
माझं नाव माने आबासाहेब संग्राम, राहणार अजनसोंडा बुद्रुक. ही बाळ एका परसामध्ये आम्हाला थोडं देवदर्शनाला गेल्यामुळे निदर्शनास आलं. ह्याची परिस्थिती भरपूर बिकट होती. याच्या अंगावर धोंडे होते. आम्ही बॅटरी लावून इथं काय बघितल्यानंतर आम्हाला बाळ ही समजून आलं की जिवंत असल्यामुळं आम्ही तिथून सगळ्या गावकऱ्याच्या सरपंचाला फोन करून बोलवला. सरपंचाच्या सगळ्याच्या निर्दर्शनात ही बाळ तिथून हलवलं. तिथून कोरे चाकूरला कोरे साहेबाच्या दवाखान्यात आणलं, त्याला दाखवलं, बाळ तंदुरुस्त आहे. आता इथून पुढे पोलीस स्टेशनला आम्ही बाळ देत आहोत.
मी देविदास शिवाजी माने, अजनसोंडा बुद्रुक सरपंच. मी घरी असताना मला एक कॉल आला. तुळशीदास माने आणि आबासाहेब मानेंचा कॉल आला की आपल्या ह्या ह्या कॉर्नरला मंदिरापाशी अंधारामध्ये एका काटाडीमध्ये बालक आहे, त्याच्यावर दगडं ठेवलेले आहेत, तुम्ही लवकरात लवकर या. एक 2 मिनिटाच्या अंतरात ती मी असल्या घर असल्यामुळं मी तिथं गेलो आणि तिथं सांगितलं कुणी उचलत नव्हतं, कारण पोलीस स्टेशनच्या भेवानं याच्यानं. ज्यावेळेस मी आणि आबासाहेब माने यांना सांगितलं उचला, अगोदर दवाखान्याला जाऊ. तिथून आम्ही कोरे साहेबांना, बालरोग तज्ज्ञ चाकूरचे कोरे डॉक्टरांना फोन केला. मग त्यांनी थांबले आणि लवकरात लवकर घेऊन या म्हणले. ज्यावेळेस इथं आणलो त्या बाळाची परिस्थिती बिकट होती. साहेबांनी त्यांना व्यवस्थित देवासारखं, देवच असल्याने त्यांनी त्याची मदत केली, नाळ कापली आणि त्यांना व्यवस्थित औषध उपचार करून आत्ता बाळ टणटणीत आहे, व्यवस्थित झालेलं आहे. ते बाळ आम्ही घेऊन पोलीस स्टेशनला देणार आहे. पोलीस स्टेशनपासून जी पुढली प्रोसेस आहे ती इथून पुढे होणार आहे.
नवजात अर्भकास पोलीस उपनिरीक्षक दिलीप मोरे, MG Murkute यांच्या स्वाधीन करण्यात आले. अजनसोंडा येथे जाऊन सदरील पोलीस पथकाने पंचनामाही केला आहे. स्त्री जातीच्या या अर्भकाला लातूर येथील शासकीय महाविद्यालयामध्ये पुढील उपचारासाठी व सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हलवण्यात आले असून पुढील कारवाई पोलीस उपनिरीक्षक दिलीप मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली केली जात आहे. सुंदर, देखणी, टवटवीत, निट्टास, कळीसारखी कोमल असणारी ही बालिका का बरं या मातेस नकोशी झाली असावी? परंतु प्रत्येकाला हवी हवीशी वाटणारी ही बालिका अनेकांना पदरात घ्यावीशी वाटत होती. या नवजात अर्भकाला पाहूनच अनेकांनी दत्तक घेण्याचा मानस बाळगला होता, परंतु शासकीय नियमानुसारच हे बालक कोणाला द्यायचे हा अधिकार आता प्रशासनाला आहे. काट्याकुट्यात टाकलेल्या नकोशीला देविदासाने अभय देऊन आबासाहेबांनी मायेची ऊब दिली. डॉक्टर कोरे यांनी मोफत उपचार करून नवजात बालकाचे प्राण वाचवले. यातच माणुसकीचे दर्शन घडून येत आहे. सुशील वाघमारे, Mahavarta News, चाकूर.